पद्मश्री पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या वितरण समारंभात ज्येष्ठ अक्षरशिल्पकार अच्युत रामचंद्र पालव यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा समारंभ सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती भवन, नवी दिल्ली इथं पार पडला. अच्युत पालव यांनी चाळीस वर्षांहून अधिक काळ या क्षेत्रात कार्य करत भारतीय लिपीचं सौंदर्य जागतिक स्तरावर पोहोचवलं. त्यांच्या योगदानाची दखल घेत भारत सरकारनं त्यांना कलाक्षेत्रातील पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं. पुरस्कार स्वीकारल्यानंतर अच्युत पालव यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आज पद्मश्री पुरस्कार प्राप्त करून मला अत्यंत नम्र आणि अभिमानित वाटत आहे. या क्षणी माझ्या भावना शब्दात व्यक्त करणं कठीण आहे, असं ते यावेळी म्हणाले. या पुरस्कारामुळे भारतीय अक्षरशिल्पकलेला राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली आहे. पालव यांच्या या यशाबद्दल कला क्षेत्रातील विविध मान्यवरांनी आणि रसिकांनी त्यांचं अभिनंदन केलंय. पद्मश्री अच्युत पालव हे कुडाळ तालुक्यातील पंडूर तिठा येथील अणाव घाटचे पेडवाडी या गावचे सुपुत्र असून त्यांनी मुंबईतील Sir J J Institute of Applied आर्टमधून शिक्षण घेतलं. त्यांनी चाळीसहून अधिक वर्ष भारतीय अक्षरशिल्पकलेच्या तसंच मोडी लिपीच्या प्रचार आणि प्रसारासाठी कार्य देखील केलंय. त्यांनी ऊर्जा the calligraphy movement या उपक्रमाच्या माध्यमातून भारतीय लिपीचं सौंदर्य जागतिक स्तरावर पोहोचवलं. या पुरस्कारामुळे भारतीय अक्षरशिल्पकलेला राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली आहे.
श्री अच्युत रामचंद्र पलव, कला, कॅलिग्राफी. वाचस्पती डॉक्टर वा रा पंचमुखी.